मी महेश लामकाने, मुक्काम पोस्ट अकोलेकाठी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. माझी 2 एकर सीताफळाची बाग आहे. तर मी यावर्षी धनश्री कंपनीचं बेसल डोसला नोवाटेक प्रो व किश प्रीमियम हे वापरलेलं होतं आणि नंतर ड्रीपमधून नोवाटेक 1448 व बासफुले 04037 हे 2.5-2.5 किलो आणि त्यासोबत ह्युमिस्टार 400 ग्रॅम व इंटेक 500 मिली प्रति एकर हे दिलेलं होतं. व नंतर परत बाग फुटून आल्यानंतर त्याला बासफुले झिंक, बासफुले कवर व बासफुले बोरो ह्याचे एक स्प्रे टाकला होता. आणि त्यानंतर फुलकळी लागल्यानंतर परत डोलसे 2 ग्रॅमनी व खोथा 1 मिली, त्यामध्ये बासफुले झिंक 200 लिटरला 75 ग्रॅम व क्विकॉन एकरी 50 मिली हे टाकलेलं होतं. त्यामुळं मला जे सेटिंग भेटलेलं आहे यावर्षी त्याचं आपण बघू शकता.